एक महत्त्वाची बातमी, मागील वर्षाप्रमाणे यंदाही लाडक्या बहिणींना रक्षाबंधनाची भेट मिळणार आहे. जुलै ऑगस्टचे तीन हजार रुपये खात्यात एकत्रित जमा होणार असल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे.
की तुम्हाला काही बँकांना आम्ही तयार केलेलं आहे, जर तुम्हाला पाच पन्नास हजार कर्ज काढून काही महिला एकत्र येऊन व्यवसाय करायचा असेल, समजा लाडक्या बहिणीमध्ये मोडणाऱ्या म्हणजे त्याच्यामध्ये ज्या योजना ज्या महिला बसतात त्या योजनेमध्ये त्यांनी असा एकत्र येऊन जसं महिला बचत गट असतो तसं जर वीस एक महिला आल्या तर वीस गुणिले पन्नास हजार साधारण मला वाटतं दहा लाख रुपये होतात. आणि दहा लाखाचं भांडवल घेऊन तुम्ही तुमचं काम करू शकता. वीस महिलांचे महिन्याचे पंधरा दुने तीस हजार रुपये येतील, त्याचा हप्ता तुम्हाला त्याच्यातनं देता येईल. दहा लाखातनं त्या ग्रुपला एक चांगल्या पद्धतीनं व्यवसाय करता येईल. असाही एक दृष्टिकोन राज्य सरकारने पुढे त्या ठिकाणी आणलेला आहे.
अध्यक्ष महोदय, खरं तर प्रशांत ठाकूरांचे बरेच टर्म झालेले आहेत. आता त्यांनी एक काय प्रश्न विचारला की ग्रामपंचायतीचं रूपांतर महानगरपालिकेमध्ये झालं तर ग्रामपंचायतीची नियमावली वेगळी असते, ग्रामपंचायतीचे रस्ते, ग्रामपंचायतीचं एकंदरीत तो प्लॅन. नगरपंचायत झाली की नॉर्म्स बदलतात, नगरपालिका झाली की अजून नॉर्म्स बदलतात आणि महानगरपालिका झाली तर अजून नॉर्म्स बदलतात. हे आपल्याला सगळ्यांना माहिती आहे. त्याच्यामध्ये रस्ते आपण मोठे टाकतो, त्याच्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे आरक्षण टाकतो, त्याच्यामध्ये नागरीकरण मोठ्या प्रमाणावर होत असताना कुठल्याही प्रकारची असुविधा तिथं राहू नये. दफनभूमी असेल, स्मशानभूमी असेल, क्रीडांगण असेल, तुमचं उद्यान असेल, इकॉनॉमिक केअर सेक्शनच्या करता घरं असतील, अशा अनेक गोष्टी आपण त्याच्यामध्ये टाकत असतो. त्याच्यामुळं सभागृहांनी एक गोष्ट लक्षात घ्यावी, ग्रामपंचायत असताना ठराव झाला, नंतर जी महानगरपालिका झाली म्हणून तेच कंटिन्यू महानगरपालिकेत होईल असं अजिबात होत नाही. हे पहिल्यांदा सगळ्यांनी ध्यानामध्ये घेतलं पाहिजे. अध्यक्ष महोदय, त्यामध्ये साधारण पहिल्यांदा ही ग्रामपंचायत होती. ग्रामपंचायतीचं रूपांतर महानगरपालिकेमध्ये झालं. आज अंदाजे पनवेल महानगरपालिकेमधली लोकसंख्या पंधरा लाखच्या दरम्यान साधारण प्रशांत असेल आणि त्याच्यामध्ये खारघरची लोकसंख्या अंदाजे चार ते पाच लाख आहे. इतकं मोठ्या प्रमाणावर तिथं नागरीकरण झालंय, बाहेरचे लोक आलेत, वेगवेगळे व्यवसाय सुरू झालेत. ज्यावेळेस मोठे मोठे हॉटेल येतात अध्यक्ष महोदय, त्यावेळेस त्या हॉटेलला बाबा फाईव्ह स्टार हॉटेलमध्ये काय सुविधा असल्या पाहिजेत, फोर स्टार हॉटेलमध्ये काय सुविधा असल्या पाहिजेत, सेवन स्टार हॉटेलमध्ये काय सुविधा असल्या पाहिजेत, हे जी एक नियमावली आहे ते पहिल्यापासूनच देशामध्ये सगळीकडे त्या बाबतीमध्ये लागू आहे, तसे आपल्या पण राज्यामध्ये लागू आहे. आता या सन्माननीय प्रशांतजींचं म्हणणं असं आहे की आम्ही ठराव करतो म्हणून ते बंद करा.
अध्यक्ष महोदय, मागे ह्याच सभागृहामध्ये काही सन्माननीय आप-, आपल्याला आठवत असेल, मागं आपण एका जिल्ह्यामध्ये, मी त्या जिल्ह्याचं नाव पण घेत नाही, जिल्ह्यामध्ये दारूबंदी केली. नंतर मागे सरकारमध्ये आम्ही असताना आपण पण त्यावेळेस सगळेजण त्या सरकारमध्ये होतो, त्यावेळेस ती दारूबंदी उठवली. कारण सर्वे केला, दारूबंदी केल्यानंतर छोटी छोटी मुलं बाहेरच्या बाजूनी शाळेतली ते बाटल्या तिकडनं जिथं दारू विक्री व्हायची तिथनं घ्यायचे आणि दारूबंदी असणाऱ्या जिल्ह्यामध्ये आणायचे आणि ते विकायचे. त्याच्यातनं एक सर्वे असा पुढं आला की याच्यातनं मुलांनाच एक वेगळ्या प्रकारचा व्यवसाय मिळाला आणि मुलं त्याच्यातनं पैसे कमवायला लागले आणि म्हणून आपण ती दारूबंदी उठवली. दारूबंदी आणि काहींनी तर तिथं आमदार खासदार आम्हाला निवडून